DARYAPUR तालुक्यातील येवदा येथील तरुण उत्सव गणेश उत्सव मंडळ यांनी कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आणि देशभर रक्ताची कमतरता या मंडळाने याची उणीव भरून काढण्याकरिता नियमांचे काटेकोरपणे पालन करून येवदा येथील तरुण उत्सव गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष अक्षय गावंडे, उपाध्यक्ष पंकज कानेरकर, सचिव मयूर वांदे व मंडळाचे सर्व सदस्यगण यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान करण्यास सुरुवात केली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या मंडळाने सर्व गणेशोत्सव मंडळासमोर एक आदर्श निर्माण केला. कोरोनाच्या काळात एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरामध्ये एकूण सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये पुरुष व महिला समान होती. महिलांचे सुद्धा चांगल्या प्रमाणात उपस्थिती होती. अमरावती येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटलमधील डॉक्टर स्नेहा पावडे, प्राजक्ता गुल्हाने, हरीश खान, संजय दहीकर हे टीम दाखल झाली होती. त्यांनी मंडळाच्या वतीने आभार मानण्यात आले व तरुण उत्सव गणेश मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.